नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक ही कमी झालेली आहे. फक्त सोलापूर मार्केटमध्ये नव्वद गाड्याची आवक झालेली आहे. या नव्वद गाड्यामुळे आपल्या कांदा बाजार काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. प्र प्रश्न पहिला पडलेला म्हणजे जे काही आवक आहे ती अचानक का कमी झालेली आहे, हा शेतकऱ्यांना पडलेला पहिला प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील दोन दिवसांमध्ये निर्यातमध्ये थोडीशी गडबड झाली. गडबड म्हणजे जेव्हा ज्या प्रकारे निर्यात व्हायला पाहिजे होती तशी निर्यात झालेली नाहीये. त्यामुळे हा सुरुवातीचा दौर आहे. सुरुवातीच्या पिरियडमध्ये जोपर्यंत रुटीन बसत नाही तोपर्यंत कमी जास्त होत राहते. आणि तिथे काय झालेलं आहे, जवळजवळ तीनशे चारशे गाड्या निर्यातीच्या अडकून पडलेल्या आहेत आणि काहीच मोजके बॉर्डर आहेत ते ओपन केलेले आहेत. त्यामुळे कांद्याची गर्दी तिथे झालेली आहे आणि व्यापाऱ्याचा जो कांदा आहे तिथं आहे. जोपर्यंत शेतकऱ्याचा कांदा निर्यात होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला जो दर आहे वाढीस भेटणार नाहीये. सध्या तर दक्षिणेमध्ये भरपूर प्रमाणात पाऊस आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचा कांदा दक्षिणेला पण जात नाहीये. तिकडे पण परिस्थिती चांग कांद्याला जे काही बाजारभाव आहेत सध्याला चांगला आहे. सव्वीसशे रुपयेपर्यंत हैदराबाद मार्केट आणि चेन्नई मार्केट सव्वीसशे सत्तावीसशे रुपये टॉप काला क्वालिटीच्या कांद्याला सध्या जात आहे. परंतु सध्या सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा ही परिस्थिती थोडी थोडी खराब झालेली आहे. मागील दोन दिवसामध्ये मागील दोन दिवसामध्ये आवक ही वाढल्यामुळे बाजारभावामध्ये एक रुपये दोन रुपये घसरण झालेली होती. परंतु आजची स्थिती थोडी सुधारणा होत होताना दिसत आहे. आज नव्वद गाड्याची आवक झालेली आहे आणि आज सोलापूर मार्केटचा जो बाजारभाव आहे ते बघूया. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कालच्या प्रमाणे काही मोजके वक्कल एकवीस बावीस रुपये गेलेला आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर अठरा रुपयापासून ते दोन हजार रुपये दरम्यान आहे आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता म्हणजे मीडियम जो कांदा बाजारभाव पाहिला असता सोळा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत आहे. गोल्टा जो पाहिला असता चौदा ते सोळा रुपये आहे. गोल्टी आठशे रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत आहे. चोपडा कांदा म्हणजे खराब कांदा जो आहे पाचशे रुपयापासून ते हजार रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये विकला गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस हा सतत सोलापूर जिल्ह्यामध्ये पडत असताना आवक थोडी कमी झालेली आहे. जी काही गाडी इथून ते एक्सपोर्ट होतो म्हणजे ट्रान्सपोर्ट होतो त्यामुळे आवक ही थोडी प्रमाण घसरलेली आहे. आणि ज्या दिवशी आवक म्हणजे दक्षिणेकडे जास्तीत जास्त कांदा एक म्हणजे ट्रान्सपोर्ट होईल तेव्हा सुद्धा ही बाजारामध्ये सुधारणा होईल. कारण की मागील जवळजवळ पंधरा दिवसामध्ये जे काही दक्षिणेमध्ये पाऊस पडतोय तो खूप प्रमाणात पडतोय. त्यामुळे तिथला जे काही लोकल कांदा आहे यावर्षी नवीन कांदा तो पूर्णपणे खराब होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे आपल्या जुन्या कांद्याला, महाराष्ट्राच्या जुन्या कांद्याला चांगली मागणी येणाऱ्या काळामध्ये असणार आहे. त्यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो, येणाऱ्या दिवसामध्ये चांगले बाजारभाव निश्चित राहणार आहे. तर ज्या शेतकऱ्याचा कांदा आता खराब होत आहे तर तुम्ही त्या टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा आणि जेणेकरून जे काही बा-, बाजारभाव आहे ते बॅलन्सिंग राहील आणि नंतरच्या काळामध्ये बाजारभाव वाढण्यास वाव भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि हा व्हिडिओ तर शेतकरी शेअर करा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.